बघा आमचं बाळ झोपा. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. उठा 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 शन्ना. बघा कसे झोपलं या. हाय का एवढं बाळ कोणाचं गुणाचं? माझ्या बाळासारखं इतकं छान हाय का कोणीतरी? किती छान आहे माझे शोन. झोप, त्याची झोप मोड नको करायला. चला आपल्याला भांडी घासायच्यात इथं. गुड मॉर्निंग मॉर्निंग, शुभ सकाळ. आज हाय संडे. मग तुम्ही म्हणत असाल संडे म्हणल्यावर मग काय आज बाबा मज्जा सुट्टी, तसं काय नाही. दिवसभर चुलीपुरा मसाला भाजायचा आहे आज. येईन तुम्हाला हळूहळू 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 व्हिडिओ. अजून मी पारुशीच आहे. <laughs> चला पुढं बघू काय काय नियोजन आहे आजचं. बघा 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 आमचं गैबू बघा.
हाताने पडतं, हाताने पडतं. बघा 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 माणसाचं. अगं बाई, अगं बाई, शहाणा आहे बाळ.
हा फोडा. शुभ दुपार सगळ्यांना. फटाकडं का वाजतं इथं? आमच्या आत्याबाईची, आमच्या आत्यांची आदुली बरं का मैत्रिणींनो. ही कोण्या पोरांनी आणली काय नको. गुलाबाची फुलं इथं टाकल्यात इथं मिरच्या वाळायला. आज आपल्याला बनवायचा आहे मसाला. तर ह्या आहेत बघा मसाल्याच्या मिरच्या. सकाळी दिली मिरची पावडर कुटायला. आणि ह्या तरीच्या आणि ह्या वेगळ्या. ह्या भाजताना वेगवेगळ्या भाजाव्या लागतात हा, कारण का भाजता येत नाहीत मोठी मिरची, मग उलती पालती करता येत नाही. वांग्याला वांगा आलेला दाखवू का तुम्हाला? थांबा, कुठं गेलं बघा. बाकीच्या वांग्याला फुलं आलेत आणि मिरच्याला पण मिरच्या आहेत. टॅमॅटो आलेत चुनुरी चुनुरी. इकडं पेरूचं झाड आहे. ही आता आज संदीप यायचा आहे, मग आज संदीप आल्यावर हे राहिलेलं काम करा येईन. त्याचं घराचं काम चाललंय. आणि आता हे सगळं झाडून काढणार आहे मी. केर दिसतोय का बघा, किती केर पडलाय. इथं आज चूल पेटवायची, मसाला भाजायचा आहे. काल केर गोळा केलता मैत्रिणींनो, काय सांगू तुम्हाला, तवर आज इतका पडलाय अजून. खाराट आणलं काल दोन 70-70 रुपयाचं. कळकाचं मोठं खराट आहे ती. ह्यो खराटाच माझा घावाना आणि ह्यो नेलता पोरांनी शाळेत पेवर झाडायला. आणि मी म्हणते खराटा कुठे गेला काय नको. तर चला, टाकीत पाणी आहे. खोबरे चिराय चाललंय धावती. आणि माझं घरातलं काम उरकलंय, भांडी वगैरे घासल्यात. आणि आज भाजी ना लेक करते आमची. आणि वाजल्यात किती ती धावती, खाणाराचं ना हालं इथं.
मिरच्या भाजी.
इकडं आमचं खोबरं चिरायचं चाललंय. आणि हे असं खोबरं असतात बघा.
हे असं फोडावं लागतं.
हां, हे खोबरं चाललंय चिरायचं नाणींचं आमच्या. मला धन भाजलं तर इथं धना पावडर करायची.
आणि हा बच्चा आहे ना, दात खातोय का नख खातोय तो, पनीर खायचंय, पनीरची वाट बघत बसलाय. वाजलेले आहेत 1:30. आणि ही मोराचं पिसार बघा, ही दादांनी दिलं होतं काय ना, माझ्या चिकू दादांनी रानात आणल्यात काय, चिकू दादानीच आणल्यात ना ग आपल्या ही बारक.
कुठला? हो, 4-5 दादांच्यातून आणलेले.
हा 4-5 मोठं दादांच्या घरनं आणल्यात कविताच्या, आणि ही चिकू दादानी माझ्या दिल्यात इथं, चिकू दादांनी दिलेलं माझ्या ही. आणि आज काय आला नाही तो. आणि इकडं लिकींनी दाखवते तुम्हाला भाजी केलेली. चला देवाचा दिवा इजलाय.
ए?
ओ प्रतीक्षा, ते तुमच्याच हाताने उघडा पनीरची भाजी.
हा. कशाला?
अहो दावाव. आणि रेसिपी पाहिजे असेल तुम्हाला तर प्रतीक्षा विलॉगला जावा.
प्रतीक्षा जाधव बारामतीकर.
काय दाखव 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 परत भाजी अशी दाखव.
प्रतीक्षा जाधव बारामती.
वाव, थांबा प्रतीक्षा.
टाक टाक टाक, कर कर, सगळं लॉन्च कर आत्ताच, म्हणजे कसं एक नंबर.
ए मी काहीच नाही दाखवला ग, कुठं काय दाखवलंय मी?
सगळं दाखवून ठेवणार मी, मी नाही दाखवणार म्हणजे माझं.
झालं हो का हे असं व्हिडिओ. आणि ही ताईसाहेबांनी पाठवलेलं पार्सल आज फोडते मी मैत्रिणींनो, आणि मगच बघते मसाले भाजायचं. कोंबडा काय करतोय दावते तुम्हाला. तो का तिथं त्याला काम असतो. आता काय तुळस लावतोय का तुळस उपाटतोय मला माहित नाही. आय काय करतोय आ, त्याला लय काम असतं दिवसभर. टँकरवाल्यांकडून टँकर मागावला होता, आता काय हितच ठेवतात का काय मला काय कळानाच, नाही नाहीतच. असून दे आजच्या दिवस एवढाच, थोड्या दुपारपर्यंत हाच व्हिडिओ बघा. आणि दुपारनंतर आणि काय ताईसाहेब म्हणले अगं काही एवढंच वय, तर ही ताईसाहेब खाली हे जर काम केलं का नाही तर हे मजुरी कमी लागते, म्हणजे एकच माणूस किंवा दोनच माणसं हे करू करायला उपयोगी पडतं. आणि नंतर ते वर घ्यायचं या. आणि ते 3-3 फुटाने खाली का सोडलंय तर त्याला आम्ही कौलं टाकणार आहे, जेणेकरून भिंतीवरती पावसाचं पाणी पडत नाही आणि खिडक्या वगैरे वल्ल्या होत नाही. तर सगळ्या साईडने ते तसंच करायचंय, 3-3 फुटाने बाहेर सोडायचंय, म्हणजे कौलं 2-2 कौलं बाहेर टाकली जाते. बाय सगळ्यांना, बाय कर.
बाय.
चला झाडून काढते आता मस्तपैकी. हा हा परत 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 काय काय काय,
बाय.
हा बाय. हा अरे
नाटक करत ती. ती बी वटक करत.
पड ना मग लाग ना त्याला.
घाला अजून 2-3 येडं तुळशीला, म्हणजे कसं उद्याच्याला तरी सवड होती नाही होती.
ती बी तेवढ्यातच नाटकं करत. आला आला.
आली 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 आली. 10 येडं घालायचं रोज, म्हणजे मग बघू आपण कुणाचं वजन कमी होतंय.
ती काड्या घेणार आहे. काड्या गोळा करत.
टाकून दे की सगळ्या तुळशीच्या काड्या घेतल्या त्याने.
ती लागते त्याला. पोरगं मोठं आगाऊ आहे.
काय अहो आमच्या मोनाच्या आशाने वजन कमी झालं सगळं. ह्या नानी पोराला सवय लावली पळायची.
आणि ती पोरगं पळते या.
आता आता आता
आता ती बी नाटक करत अगं लय.
तुला काय वाटलं, त्याला सगळं कळतं कुठनं कसं जायचं. तू फक्त त्याला गावून दाखव.
आणि ती मग पळत जाते तरी.
हा त्याला सगळं माहित झालंय.
ती बी लय नाटके या.
अरे दम लागला की तिला.
ती बी लय नाटके.
समृद्धी आली. जेवायला चला नानी, चला जेवायला वैभव.
दाखव काय काय आणले.
मी लसण शेंगदाणा चटणी.
हुलग्याची भाजी, शेंगदाण्याची चटणी, चपाती. ओकेच संडे एकदम चणचणीत.
आज सुट्टी, आज काय टेन्शन नाही. दीदी म्हणली जेवायला या.
आंधी झाला म्हणावं बाहेर का.
बरं कुठे जेवायचं?
हे काय इथं किचन मध्ये अगं त्या लाडूनी लय चिक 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 चिक
ए, आण
ए दीदी
चिक चिक झाली आहे.
आण जेवायला. त्यातली चपाती टोपलं
चल जेवायला.
आण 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 आण.
आणि ती तर कधी आणली ग बाई.
मला समोर पाणी दे ग बाळाचा, पाणी आण, पाणी प्यायला.
झालं आता मी एवढं चिरते हातातलं. चार खोबरं राहिले परत.
दीदी थांबा नानी, चमच्याने थोडं घेऊन दे लोणचं आम्हाला परत.
समोर भाजी दाखव ग, पनीरची भाजी केलेली दाखव ग.
बघा दीदीने कसली सुंदर भाजी बनवली मैत्रिणींनो. ही बघा तरी तरी बघा
पनीर केले पनीर.
किती छान केले आहे का नाही. मटर पनीर आहे नाव ताई.
हा हो, वाटाणा पनीर.
हा
आणि रेसिपी प्रतीक्षा जाधव विलॉगला बघा जाऊन. हे काय
मस्त बनव.
ए, मला चटणी दे शेंगदाणे
म्हणते त्याला,
प्रत्यक्षात बघा की चटणी कसली भारी केली.
बाजूला त्याच्यात.
नानींची भाजी मी खाल्ली मैत्रिणींनो, नानींनी भाजी आणलेली.
मलाच आवडते. असं नका, मला चटणी लागते थोडीशी दे.
मीठ टाकले का मी, पण बघा कसं लागते चटणी.
ए घरात नको जाऊ.
मी आमच्या मनीषा ताईची शिकले, ताईला चटणी द्या.
मला चटणीच लागते बाई, मी सकाळी मग थोडी, कारण का पनीरची भाजी जास्त खायची नाही.
बघा की भाजी कसली भारी केली पनीर. मी अजून बघितली ह्याला मीठ कसं झालं काय माहित नाही मला.
तुम्हाला दोघीला पनीर घ्या ना आणि लगेच दीदीला उशीर लागन यायला.
चमचा द्या ताई, तुम्ही बघा खाऊन चटणी मला.
नाही मला नाही, मला नको, मी नाही जेवणार.
अयो का काय खाल्लं?
नाही मी खाल्लं, मी सकाळी जेवण केलं.
अयो मग मला कशाला जेवाय बोलवलं तुम्ही? मग राहू द्या मग, तुम्ही केलं.
दीदी तू समूह नाणी आहेत. हडू हडू हडू.
दीदीला देते मी चटणी थोडी.
दीदीला दे.
हा जेव्हा आजी सोबत.
आयो
अरे भांडू नका, कन्फर्म करा.
बस ओके thanks प्रतीक्षा.
एकच होत ना.
तुम्ही का नाही घेतली म्हणाले माझी?
तू आल्याशिवाय आम्ही कसं घेणार?
हा बस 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 बस, नको लागल तेव्हा घेईल
थांबा की.
हा
मी, नको का टाकू.
भाजी लई होती ग.
आमच्या आका काय जेवायला नाही.
टोप तुला टिकली घेऊन आले.
आकाला काय पनीर नाही खायचं, काय नाही खायचं.
ताई ते तोडलं पुढचं त्याचं.
आकाने बघ कसं आम्हाला केलं.
ठेव.
हम नहीं खाएंगा पनीर.
बया, बाळ किती काम करत ग.
आणि मग टिकलीच घेऊन आलं का नाही बाळ माझं?
टिकली घेऊन आलं ग.
नाद करा पण माझ्या गैबूचा कुठं.
काय ग बाय, टिकली घेऊन
आणि मग सोपं नाही, त्याला सगळं कळतं.
माझी खातं का आणलं त्यांनी?
अरे दे ना मला, लावू दे तरी कपाळाला. थांब थांब.
मनीष दीदीने भाजी एक नंबर बनवली.
आणि मग अगं त्याला काय तेलाचं डरम वाटलाय दीदीने अक्का.
काय बे?
वाचलाय म्हणा.
ठेव टिकली.
हा म्हण.
होय, पण जाऊन आणली टिकली.
काकीची काकीची
हा वाटलाय. हा म्हणली, हा म्हणली, हा म्हणली की मग.
म्हण. म्हण.
टिकली टिकली
आणि घे म्हण.
हा वाचलाय डरम दीदीने.
माझी घे.
हा आणि
100 वेळा म्हण मग म्हण.
ती राहू दे.
नाही म्हणत.
माझी काय?
मग नाही वाचलं.
हा मग वाचलाय.
तू 100 वेळा म्हणली तर मग वाचलं.
नाही हा वाचलाय.
100 वेळा म्हण.
नाही म्हणणार.
म्हण.
तू टिकली काढली.
हा कसं आहे?
वैभवने टिकली आणली ताई.
हा दाखव नानीला बी लाव.
माझी काढली.
ऐ, पनीर संपलं, पनीर संपलं. मी सांगितलं होतं समूला.
ए, इकडे बघ.
ना मुलगा खाय.
तुला हुलग्याची भाजी ठेवली या.
ए आराधीन बघा.
दाव. Bye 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 bye. तुला म्हणलं होतं हुलगा खा आता.
टिकी मला लाव.
मुलगा मुलगा आहे,
हुलगा खा, हुलगा.
चटणी आहे की.
मुलगा आहे.
मला लाव.
जे चटणी कसं झाली का?
पनीर पनीर खाल्लं.
मला लाव.
हा बघा माझी चटणी जास्त आहे खायला वीस नाही भेट नाही खाऊन बघा की.
म्हण.
मित्रांना काहीतरी सांगायला गेलाय आता त्यो. काहीतरी सांगायला गेलाय.
ए बाळा, मला टिक्की लाव ना.
काय नाही, त्यांनी भाजी किती राहिली बघितलं बघितलं आणि गेला. आता म्हणलं असं एवढी नाही संपत आहे.
तू लय भाजी वाढली हा अजून. हं? लय भाजी केली.